महाराष्ट्र राज्य शिक्षण मंडळाने सामान्य गणित हा विषय रद्द करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय. सामान्य गणित विषय घेणाऱ्या शेकडो मुलांना विज्ञान शाखेत प्रवेशच न घेता आल्यानं शासनाने हा निर्णय घेतला असल्याचं स्पष्ट करण्यात आलंय.
गणित हा विषय अवघड वाटणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी 2008-2009 वर्षापासून सामान्य गणित हा विषय सुरू करण्यात आला. अनेक विद्यार्थ्यांना या विषयाचा फायदा झाला. साधारण 17 लाख मुलं दरवर्षी SSC परीक्षा देतात. त्यापैकी 1 ते 1.5 लाख मुलं ही सामान्य गणित घ्यायची. जे विद्यार्थी सामान्य गणित घेऊन 10वी उत्तीर्ण होतात अशा विद्यार्थ्यांना 11वीमध्ये विज्ञान, वाणिज्य, कला या तीनही शाखांमध्ये प्रवेश घेता येत होता. परंतु अशा विद्यार्थ्यांना विज्ञान व वाणिज्य शाखेतील गणित विषयाची निवड करता येत नव्हती. त्यामुळे अशा विद्यार्थ्यांना अभियांत्रिकी शाखांमध्ये प्रवेश घेता न आल्यानं विद्यार्थ्यांनी सामान्य गणिताकडे पाठ फिरवली. यामध्ये अनेक शाळांनी निकाल चांगला लागावा यासाठी सामान्य गणित विषय घेण्यास भाग पाडलं. तसेच ग्रामीण भागातील शाळांमध्ये एकच तुकडी असल्यानं आणि सेमी इंग्रजी शाळांमध्ये गणित व सामान्य गणित दोन्ही पर्याय निवडणं शक्य नसल्यानं विद्यार्थ्यांना सामान्य गणित विषय घेण्यासाठी प्रवृत्त केलं जात होतं. यामुळे देखील विद्यार्थ्यांचं नुकसान होत होतं. Sharp news, Pune.